सकाळ सकाळी जॉबला जायचं असतं आणि अजिबात वेळ नसतो, भाजी तर बनवायची आहे, चपाती बनवायची आहे, अशी एकदमची गडबड असते. त्यावेळी तुम्ही अशी वालाची भाजी कुकरमध्ये बनवून बघा, पटकन होते. अगदी टिफिनला सुद्धा तुम्ही भाजी नेऊ शकाल, एवढी सुंदर भाजी आहे. आणि ही भाजी बनवायला तुम्हाला अगदी जास्त वेळ द्यायची गरज नाही. ही भाजी होईपर्यंत तुम्ही दुसरी कामं करू शकाल आणि तुमचा वेळसुद्धा वाचू शकेल. नक्की ही भाजी बनवा. वालाची भाजी बघून तर तुम्हाला नक्की वाटेल की ही भाजी टिफिनला नेलीच पाहिजे. किती छान वाटते बघा. ही भाजी मी कुकरमध्ये झटपट कशी बनवली त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारी कुकरमधली वालाची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहे. या अगोदर आपण सुकी भाजी तर पाहिलेली आहे, रस्सावाली भाजी सुद्धा पाहिलेली आहे. आज आपण झटपटवाली कुकरची भाजी बनवूया. कारण कुकरमध्ये भाजी बनवली की काय होतं, ज्यावेळी भाजी शिजते त्यामुळे तुम्ही दुसरी पण कामं करू शकता आणि तुमचा वेळ सुद्धा वाचू शकतो. मग वेळ न घालवता आपण वालाची कुकरमधली भाजी कशी बनवायची ती पाहूया. मोड आलेल्या वालाची भाजी बनवण्यासाठी एक वाटीभर मी मोड आलेले वाल घेतलेले आहेत. तुम्हाला किती भाजी बनवायची तसं तुम्ही प्रमाण घ्या. मोड बघा किती छान आलेले आहेत. याचे मोड मी घरी आणलेत, कारण सकाळी भिजत घातले की दिवसभर भिजतात. रात्रीचं सगळं पाणी काढून घ्यायचं, एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर पण याला चांगले मोड येतात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भाजी बनवा, अशा पद्धतीने मोड येतात. आता आपल्याला ही झटपट भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी कुकरमध्ये बनवणार आहे. दोन ते तीन चमचे तेल घेतले, कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. फोडणीसाठी पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तेलामध्ये छान फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर सहा ते सात पानं कढीपत्त्याची घ्यायचे, ते पण तेलामध्ये तडतडून द्यायचे आहेत. मस्त कढीपत्त्याची छान अशी फोडणी बसलेली आहे. आता एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता भाजून घेऊया तेलामध्ये. ह्या भाज्या बनवायला एकदम सोप्या आहेत, कारण कुकरमध्ये भाज्या बनवल्या की आपल्याला बाकीची पण काही कामं करता येतात, त्यामुळे पटकन होतात. जेव्हा पण काही असेल तेव्हा पटकन कुकरमध्ये भाजी बनवा अशा पद्धतीने, मग तुमचीही भाजी पटकन होईल. आता एक मोठा चिरलेला कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे, तो पण आपण ह्या मसाल्यांसोबत तेलामध्ये भाजून घेऊया. कांदा थोडासा भाजत आला की मग काय करायचं, एक टोमॅटो टाकायचा त्याच्यामध्ये. तो बारीक कापून घेतलेला आहे, एकदम पिकलेला टोमॅटो घ्यायचा आणि बारीक कापून या तेलामध्ये कांद्यासोबत भाजून घ्यायचा. आता परतून घेऊया. आणि हा टोमॅटो पटकन शिजायला पाहिजे, मग काय करायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं.
या अगोदर मी वालाची सुकी भाजी, रसावाली भाजी कशी बनवायची ती दाखवलेली आहे. आज आपण कुकरमधली भाजी बनवतोय ती सुद्धा आपण सुकी किंवा रस्सावाली बनवू शकतो. तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे तुम्हाला सुकी बनवायची तर काय करायचं आणि रस्सावाली बनवायचं तर काय करायचं आहे. आता टोमॅटो छान असं परतून झालेला आहे. आता आपण पावडर मसाले ॲड करूया. तेलामध्ये चिमूटभर हिंग घ्यायचं आहे आणि त्यानंतर पावडर मसाल्यांमध्ये एक कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी एक चमचा. तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि जिरेपूड घेतले पाव चमचा आणि धना पावडर पाव चमचा घेतलेले आहे आणि हळद अर्धा चमचा. आता सगळं परतून घेऊया, कारण सगळे हे मसाले तेलामध्ये छान परतले गेले म्हणजे चवीला भाज्या छान लागतात. आता सगळे मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता जे आपण वाल घेतलेले आहे त्यात टाकायचं आणि तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि ही भाजी कशी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला आणि चवीला तर खूप छान लागते. आता तुम्हाला रस्सावाली जर भाजी बनवायची आहे तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. कुकरमध्ये भाज्या बनवतो, जास्त आटायला वेळ लागत नाही. मग जर तुम्हाला जर रस्सावाली बनवायची आहे तर पाणी थोडंसं जास्त टाका, जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे. सुकीवाली बनवायची तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी घ्यायचं. मी थोडीशी अशी दरदरीत करणार, म्हणजे खूप सुकी पण करणार नाही आणि खूप रस्सावाली पण करणार नाही, जेणेकरून थोडीशी ओलसर भाजी राहील अशा प्रमाणे करणार आहे. मग अगदी टिफिनला म्हटलं तर ही भाजी घेऊन जाऊ शकाल. मी फक्त याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते पाणीसुद्धा मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता एवढंच पाणी घातलेलं आहे, तुम्हाला तर हेच कळत असेल मी किती पाणी घेतले, कारण मला खूप रस्सा नको आहे आणि खूप ड्राय पण नको आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्या साली काढल्या, मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेतलं, म्हणजे एकदम पण असं बारीक कूट करून घेतलं नाही. आणि याच्यामध्ये आता झाकण लावायचं आणि एक शिट्टी फक्त मी करणार आहे मीडियम गॅसवरती. मोड आलेली कडधान्य कोणती पण खूप वेळ शिजवायची नाही, जेणेकरून त्याची जी मोड आलेली आहे ते पण तशीच राहावी, तुटले नाही पाहिजे, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे. आपण या वालाला एकच शिट्टी करणार आहे, कारण आपण कुकरमध्ये बनवलेले आहे. झाकण लावून तो आतल्या वाफेने अजून शिजणार आहे, त्यामुळे जास्त शिट्ट्या करायची अजिबात गरज नाही आहे. आपण याची पहिली आता एक शिट्टी करून घेऊ.
कुकरही आता पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता झाकण ओपन करूया आणि आपली आतमधली भाजी कशी झाली ती बघूया. भाजीचा स्मेल तर खूप छान येतोय. आपण मिक्स करून बघूया भाजी कशी झालेली आहे. भाजी बघून किती छान वाटते बघा. अगदी खूप रसावाली झाली नाही किंवा एकदम ड्राय पण केली नाही, अशी थोडीशी ओलसर भाजी आपण तयार केलेली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा नेऊ शकता किंवा घरी डाळ भात चपाती आणि अशी वालाची भाजी बनवून बघा, खूप छान लागते. मी तर बनवून घेतलेली आहे, मी तर याचा आस्वाद घेणार आहे. तयार झालेली भाजी आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. भाजी बघून किती छान वाटते बघा, किती सुंदर झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. मी बनवलेली भाजी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल माझ्या व्ह्युअर्सना खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची झटपट होणारी वालाची कुकरमधली भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.